I news.
काढायला माले आय न्यूजवाला नी व्हिडिओ काढ म्हणे.
नामपूरहून सटाण्याकडे कांदा घेऊन येणारे एक कंटेनर दोधेड नाल्यावरील पूल पार करून जात असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या कडेला असलेल्या मारुती मंदिराजवळ पलटी झाले. या अपघातात कंटेनरचे मोठे नुकसान झाले असून मंदिरालाही अपघाताचा धक्का बसला, तर रस्त्यावर कांदे पसरले आहेत. अपघात इतका भीषण होता की कंटेनर उलटून थेट मंदिराच्या भिंतीवर जाऊन आदळले. त्यामुळे मंदिराच्या काही भिंतींचे नुकसान झाले आहे. कंटेनरमधील कांदे मोठ्या प्रमाणात रस्त्यावर सांडले असून त्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. त्यांनी रस्त्यावर सांडलेला माल बाजूला केला व जखमी वाहन चालकास बाहेर काढून उपचारासाठी रुग्णालयात पाठवले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. दरम्यान पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करत आहेत. अपघाताचे नेमके कारण अद्याप समजू शकले नसले तरी वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.